जर आपण विचार केला तर आपल्याला असं वाटते की किती अवघड जीवन आहे. मला महाभारतामध्ये श्रीकृष्णाचं सर्वात जास्त त्यागी जीवन वाटते. जे लेकरू जन्मलंय तिला, त्या लेकराला आई वडिलांचा सहवास नाही, दुसऱ्यांच्या घरी वाढायचं आहे आणि आयुष्यभर संघर्ष करत बसायचं. तसं अहिल्याबाईंचं आहे. त्यांच्या जीवनात बावीस माणसं त्यांच्या कुटुंबातले त्यांच्या आयुष्यामध्ये मरून गेलेले आहेत. आपल्याला ठेस लागलं तर सोनाच्या मायला मेलेलं बरं आहे म्हणतात काही लोक. दोन चार मार्क कमी आलं तर आत्महत्या करणारे लेकरांच्या बातम्या मी वर्तमानपत्रात. अहिल्याबाईंच्या जीवनामध्ये पती, सासू, सासरे, आई, वडील, मुलगा, मुलगी, नात, सुना, सुना, बावीस माणसं वियोग झालेले आहेत. किती अवघड गोष्ट असेल. पण मल्हाररावांनी सांगितलेलं आहे की तुझा पती फक्त मेलय म्हणून तू सती जाय. सतीप्रथा जाणे त्या काळातली परंपरा होती. सतीप्रथा म्हणजे माहित आहे ना, मुली शिक्षण घेतलेले आहे, प्रशासन चालवते, राज्यव्यवस्था, राज्यकारभार चालवते, न्यायव्यवस्था चालवते. एखाद्या माणसाला एक जबाबदारी असलं तर आज अवघड वाटते, पण त्या काळात ह्यांनी सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडलेल्या आहेत. आणि समाजाचा नव्हे, आपल्या राज्यकारभारात काम करणाऱ्या अधिकाऱ्यांचा आतून विरोध होता. एक महिला आमच्यावर राज्य करते, सहन होत नाही, खूप अवघड आहे. प्रत्यक्ष ज्यांनी जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे. जेव्हा तुम्ही मोठ्या पदावर जाता तेव्हा कळते तुम्हाला विरोध कसा होतो. आणि ते विरोध त्यांनी त्या त्या काळात मोडून काढले. मग शिंद्यांच्या विरोधातलं मोहीम असेल, रघुनाथराव पेशव्यांच्या विरोधातलं मोहीम असेल आणि गंगोबा तात्यांच्या कारस्थानांना दिलेलं उत्तर असतील, हे सगळे विरोध त्यांनी मोडून काढलेले आहे आणि आपली कारभार व्यवस्था चालवलेली आहे. तर अशा ह्या व्यक्तीकडून आपण त्यांची गुणवत्ता शिकली पाहिजे, कारण गुणवत्ताच तुम्हाला पुढे नेणार आहे. अनेकांचं मत असं आहे, काय नाही लगा असलं की काहीतरी होऊन जाते, तरी शक्य नाही. हे काळ गुणवत्तेचा आहे, सादरीकरणाचा काळ आहे. ज्यानं प्रेझेंट करेल ते दिसते, ज्यानं सादर करेल त्याचं उत्तर वाचता येते. नाही खूप येते मला, पण मला उत्तर लिहायचं नाही, जमेल का? नाही. परीक्षा या संधी आहेत तुमच्या, त्या संधीचं सोनं करता येते फक्त प्रेझेंटेशन करून, उत्तरं लिहून. आणि केवळ पुस्तकातले उत्तरं पुरे होत नाहीत. साहेबांनी जे तीन वेळेस संघर्ष केलेले आहे, तीच परीक्षा, तीच मुलाखत, तेच पॅनल, पण सादरीकरणाची त्यांनी परिभाषा बदलून घेतली स्वतःला.
त्यांची शैली बदलली आणि अनुभव वाढलं आणि त्याचा फायदा झाला, ते क्लास टू म्हणून पुढे आले. तसं तुम्हाला पुस्तकातली उत्तरं तर पाठ करायचेच आहेत, वाचन तर करायचंच आहे, त्याच्या पलीकडचं काय असते हे मोठमोठ्या लोकांच्या सहवासात जायचं, त्यांना भेटायचं, पाच मिनिटं साहेब वेळ देता का, आणि त्यांच्याकडून ते शिकून घ्यायचं. तुमची पात्रता तयार होत आहे सध्या. पात्रता म्हणजे कळते का बेटा? कोणाला माहिती आहे का पात्रता म्हणजे? साहेबांनी जी परीक्षा दिली एम पी एस सी, ती परीक्षा देण्यासाठी जे B A, B com, B S C, B G A किंवा बी ए जे काही पदवी लागते त्याला पात्रता म्हणतात. पण त्या परीक्षेत जे मांडायचं आहे आपल्याला त्याला गुणवत्ता म्हणतात. नाहीतर इथं गल्लत होते काही लोकांना, बी ए झालंय झालं तर आता आता डीवायएसपी झालं पाहिजे होतं. बी ए ही तुमची पदवी आहे, पात्रता आहे. ज्या पदासाठी तुम्हाला परीक्षा द्यायची आहे ना, तिथली जी मांडण्याची गुणवत्ता आहे ती फार महत्वाची. ही पहिली पायरी आहे, ती दुसरी आहे आणि तिसरी एक महत्वाची पायरी याच्या नंतर, नाहीतर हे दोन्ही पायऱ्या बुजून जातात. पात्रता तुम्हाला पदाच्या मार्गाकडे घेऊन जाते आणि गुणवत्ता तुम्हाला पद प्राप्त करून देते. पात्रता, गुणवत्ता, निष्ठा, तुमच्यामध्ये या तीन गोष्टींचा जर संगम झाली, अन्यथा मिळालेलं पद सुद्धा जाऊ शकते. त्या पदावर तुमची जर निष्ठा नसेल तर कधीही का नाही. आपली शेती आपले बाबा आपल्या नावानं लवकर करत नाही, हो दे तीस पस्तीस वर्षाचं म्हणते पोरग. आणि देश चालविण्याची जबाबदारी आपल्यावर जर घ्यायची असेल तर विद्यार्थ्यांनी पात्रतेबरोबरच गुणवत्ता आणि निष्ठेचंही सांगड घालावं अशी एक भावना आपल्या समोर व्यक्त करतो. असंख्य संधी आपल्या समोर आहेत, या संधीचं सोनं करून घ्यावं आपण आणि ती संधी शिक्षणाच्या माध्यमातूनच मिळू शकते असं माझं मत आहे. शिक्षणाशिवाय फार मोठ्या पदावर तुम्ही जाऊ शकत नाही राजकारण सोडून, बरोबर की नाही? शिक्षण जर तुमच्याकडे असेल, उत्तम गुणवत्ता जर तुमच्याकडे असेल तर देशाच्या सर्वोच्च पदापर्यंत जाण्याची संधी तुम्हाला आजही खुला आहे. आणि ही शासन व्यवस्था म्हणजे लोकशाही व्यवस्था जोपर्यंत टिकू नये तोपर्यंत खुलं राहणार आहे असं माझं मत आहे. ही एक भावना या ठिकाणी मी मनापासून व्यक्त करतो. अहिल्याबाई होळकर या या देशाच्या इतिहासातील एक महान व्यक्तिमत्व आहे. या व्यक्तिमत्वाचा आपण सर्वांनी मनापासून स्वीकार करावा आणि याचं वाचन अजून आपण करावेत. चित्रपट निघाले चित्रपट पाहावेत. आज नाटक आहे नांदेडमध्ये कुसुम सभागृहामध्ये, नाटक पाहावेत. या सगळ्यांचा हेतू मात्र एकच आहे की त्या व्यक्तिमत्वात असलेले जे काही मूल्य आहेत, विचार आहेत, ते आपल्यापर्यंत घेणे हा एक मुख्य हेतू आहे. नाहीतर चित्रपट बघितल्या, सोडल्या आणि बाहेर पडल्या असं नाही.
एखादं व्यक्तिमत्व पुस्तकातून वाचा, नाटकातून पहा, चित्रपटातून पहा, काही करा, परंतु त्याच्यातले विचार मूल्य आपल्यापर्यंत आले पाहिजेत. हीच एक मनोमन माझी भावना आहे. या प्रसंगी अर्धापूर नगरीतले नगरपालिका आणि अहिल्याबाई होळकर जयंती मंडळांनी मला या ठिकाणी माझ्या भावना व्यक्त करण्याची संधी दिली, त्याबद्दल आपल्या सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक वाक्य सांगतो आणि बस. मैंने सुना भूल गया, देखा तो याद रहा. मैंने सुना भूल गया, देखा तो याद रहा, लेकिन करके देखा तो समझ गया. ही एक भावना आपल्या समोर मनापासून व्यक्त.